सध्या पारंपरिक महाराष्ट्रीयन ज्वेलरीला खूप म्हणजे खूप सध्या पारंपरिक महाराष्ट्रीयन ज्वेलरी खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, खूप फॅशनमध्ये चालू आहे. त्यामध्ये गळ्यातले नेकलेस असतील, इयरिंग्स असतील, हातातील बँगल्स असतील, त्याचप्रमाणे बिंदी असेल, असे जे महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीच्या ज्वेलरी आहे त्या सध्या परत ट्रेंडिंगमध्ये आलेल्या आहेत. त्यामध्येच पिचोडी बांगड्या ह्यासुद्धा सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेल्या आहेत. त्या पिचोडी बांगड्यांविषयीचाच आजचा हा व्हिडिओ आहे. हॅलो गाईज, मी प्रियंका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. या पिचोडी बांगड्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. आपण ज्या काचेच्या बांगड्या घालतो त्याच्या पाठीमागच्या साईडला या पिचोड्या बांगड्या घातल्या जातात आणि पाठीमागच्या साईडला घातल्या जातात, त्यामुळे याला पिचोडी बांगडी असं म्हणतात. महाराष्ट्रातील पारंपरिक दागिन्यांपैकी पिचोडी बांगडी हा एक दागिना आहे आणि यालाच तुम्ही कडे असं सुद्धा म्हणू शकता. पिचोडी बांगड्या या काचेच्या बांगड्यांबरोबर वेअर केल्या जातात. काचेच्या बांगड्यांच्या मध्ये मध्ये किंवा शेवटला या बांगड्या वेअर केल्या जातात. पिचोडी बांगड्यांचं वैशिष्ट्य असं आहे की पिचोडी बांगड्या या एका बाजूने प्लेन असतात आणि एका बाजूने त्याची डिझाईन असते. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीसुद्धा पाहायला मिळतील, डिझाईन पाहायला मिळतील. त्या ज्या बँगल्स आहेत त्या तुम्ही सोन्यामध्ये सुद्धा करून घेऊ शकता. लग्नामध्ये नववधूच्या हातामध्ये या बांगड्या खूप शोभून दिसतात. यामध्ये तुम्हाला मोत्याच्या कलर म्हणजे या यामध्ये तुम्हाला मोत्याच्या बांगड्या, त्याच्यामध्ये लाल कलरचे स्टोन अशा बँगल्सचं कॉम्बिनेशनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. सोन्याच्या बँगल्स आणि त्याच्यामध्ये हे मोत्याचे डिझाईन अशा बँगल्ससुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे मीनाकारी डिझाईन केलेल्या बँगल्ससुद्धा खूप छान आहेत. पारंपरिक लुक करण्याला विशेष ट्रेंड चाललेला आहे. सर्वजण महाराष्ट्रीयन पारंपरिक ट्रेंडकडे वळत आहेत आणि तेव्हा तुम्ही हिरव्या बांगड्या वेअर करत असता. त्यामध्ये तुम्ही पिचोडी बांगड्या घातल्या तर तुमचा लुक अधिक जास्त खुलून दिसणार आहे, तुम्ही युनिक दिसणार आहे. या पिचोडी बांगड्या गोल्डमध्ये असतात, पण तुम्हालाही माहिती आहे की गोल्डचे भाव सध्या कुठे चाललेले आहेत. मग तुम्ही अशा वेळी वन ग्रॅममध्ये सुद्धा या पिचोडी बांगड्या तुम्हाला मिळतील, त्यासुद्धा तुम्ही परचेस करू शकता. तर या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ज्या डिझाईन्स आहेत त्या खूप युनिक आहेत, ट्रेंडिंग आहेत, सध्या फॅशनमध्ये चालू आहेत आणि याने तुमचा लुकसुद्धा युनिक दिसेल. तुम्ही उठून दिसाल, चार चौघींमध्ये तुमची जी स्टाईल आहे ती थोडीशी वेगळी वाटेल आणि छान वाटेल. तर अशा ज्या डिझाईन्स आहेत त्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा लुक अट्रॅक्टिव्ह करून घ्या. होपसो तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.